शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या प्रमुख मागणीसाठी छावा संघटना व शेतकरी संघटनेकडून मंगळवारी सकाळी 10 वाजता जलसमाधी आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी मन्याड धरणात उतरत हे आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा प्रसंगी आंदोलकांनी दिला आहे. यावेळी शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली शिऊर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बलभीम गोरे, हेड कॉन्स्टेबल भिल्ल किठुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला. मात्र यावेळी प्रशासनाकडून दुपारी 3 वाजेपर्यंत एकही जबाबदार अधिकारी अथवा कर्मचारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली नाही अशी खंत प्रसंगी छावा संघटनेचे किशोर मगर यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशाराही मगर यांनी दिला आहे. या प्रसंगी शेतकरी संघटनेचे दादासाहेब तांबे, अमीन शेख, शेतकरी त्र्यंबक चव्हाण, अर्जुन साळुंके, बाळा पाटील, प्रकाश टुबे, आप्पासाहेब जाधव, रामेश्वर जाधव, आनंद मगर, समाधान पवार, योगेश पवार, विकास मगर, ज्ञानेश्वर तुरकणे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि इथं प्रधानता ही शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, शेतीला मिळायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आज कधी पाऊस कमी पडतो, कधी पाऊस जास्त पडतो, त्याच्यामध्ये शेतीमाल येत नाही, शेतपिकाचे नुकसान होते. आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी ही जाहीर केलेली होती, आश्वासन दिलेलं होतं. 2024ला निवडणुकीपूर्वी सरकारने जाहीर आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करून शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करू, सर सगट कर्जमाफी करू आणि करू सातबारा कोरा. कुठे गेला हा कोरा सातबारा? आले, निवडणूक झाली, बहुमत मिळालं, सरकार आलं तुमचं, विसरून गेले का तुम्ही? तुमच्या सरकार बहुमत झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यपालांच्या त्यामध्ये कर्जमाफीचा क सुद्धा निघालेला नाहीये. विसरपटावेळी सुद्धा काही आमदार साहेबांनी कर्जमाफीचा विषय मांडला हिवाळी अधिवेशनामध्ये. त्याच्यामध्ये बबनराव लोणीकर साहेब असतील, आणखीन जे काही ज्यांनी या कर्जमाफीचा मांडला विषय, त्याच्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशनामध्येही राज्यपाल साहेबांनी कुठेही कर्जमाफीचा विषय घेतलेला नाहीये. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जे जे आमदार साहेबांनी कर्जमाफीचा विषय मांडला असेल त्याच्यामध्ये वैजापूर तालुक्याचे कार्यकार सर असतील, त्याच्यामध्ये भास्कर पाटील जाधव साहेब असतील, रोहित पवार साहेब असेल, एकनाथ खडसे साहेब असेल, भास्कर जाधव साहेब असतील, ज्यांनी ज्यांनी या कर्जमाफीचा विषय मांडला, शेतकऱ्यांची बाजू मांडली, शेतकऱ्यांतर्फे त्यांचे आम्ही जाहीर आणि असं इथून पुढेही कर्जमाफीचा विषय लावून धरावा सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये, केंद्रामध्ये पण या सुप्रिया सुळेताई असतील किंवा अजूनही ज्या ज्या केंद्रमाफीचा विषय मांडला केंद्रामध्ये, लोकसभेत आभार मानतो. आम्हाला कर्जमाफी मिळालीच पाहिजे. कर्जमाफी, कर्जमाफी, सातबारा कोरा, सातबारा कोरा.
नमस्कार, मी किशोर पाटील मगर. आज सकाळी 10 वाजल्यापासनं मन्याड धरणामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे. त्यात कर्जमाफी आणि अशा अनेक मुद्दे, परंतु आज 3 वाजले तरी देखील प्रशासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही. फक्त या ठिकाणी 10 वाजल्यापासून पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी म्हणजे पोलीसवाले या ठिकाणी 10 वाजल्यापासून आहे, परंतु आता 3 वाजायला आले. या ठिकाणी प्रशासनाचा जे SDM साहेब असेल, तहसीलदार असेल, कृषी डिपार्टमेंट असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, या डिपार्टमेंटचा एकही अधिकारी या ठिकाणी आला नाही. आणि जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि एक अर्ध्या तासात जर अधिकारी या ठिकाणी आले नाही तर मी स्वतः इथं जलसमाधी घेणार आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनावर राहील.